सोलापूर शहरातील मध्यवस्तीतील टिळक चौकात थरारक गुन्हा उघडकीस आला आहे. पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून एका तरुणाला फायटर आणि दगडाने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी चौघांविरोधात जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रथमेश पांडुरंग देवकर, वय वीस, राहणार तळे हिप्परगा या तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार अभि खरसडे अवंतीनगर, यशवर्धन कलकेरी, हर्षवर्धन कलकेरी आणि लोकेश आरकल वडारगल्ली बुधवारपेठ या चौघांनी एकत्र येत त्याच्यावर हल्ला केला. ही घटना अकरा मे रोजी रात्री घडली. प्रथमेश आणि अभि खरसाडे यांच्यात हॉटेल सूर्याजवळ पैसे देण्याघेण्यावरून वाद झाला. वाद इतका वाढला की काही वेळातच हा वाद हातघाईवर गेला. यानंतर प्रथमेश देवकर महिंद्रा बँकेच्या टिळक चौकातील एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता अभि आणि त्याचे साथीदार तिघे हजर झाले. त्यांनी त्याच्या मोटरसायकलजवळ गाठून फायटरने जबर मारहाण केली. इतक्यावर न थांबता त्यांनी दगडानेही त्याला ठेचले. सुदैवाने काही नागरिकांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे अनर्थ टळला. या प्रकरणाची नोंद जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात झाली आहे.